नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपल्याला करायचं आहे खानदेशी पद्धतीचं तुरी डाळीचं गोड आंबट वरण. अगदी चटपटीत आणि चवीला अतिशय छान लागतं असं वरण आज आपण करणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटी तुरीची डाळ छान शिजवून घेतलेली आहे आणि गोड आंबट वरण आहे तर मग आपल्याला त्यासाठी लागणार आहे थोडासा गूळ, थोडीशी चिंच मी पाण्यात भिजत घालून ठेवली आहे आणि फोडणीसाठी कढीपत्ता, कोथिंबीर आहे. तर चला तर मग आता आपण चटकदार मस्त असं छान वरणाला फोडणी घालूया. एका भांड्यात आपल्याला आता छान तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापलं की त्यात टाकायची आहे मोहरी, जिरं छान तडतडू द्यायचं आहे, हिंग घालायचं आहे, कढीपत्ता. आता टाकायचं आहे आपल्याला एक चमचा लाल तिखट, एक चमचा खानदेशी मसाला आणि एक हलका चमचा भरायचा आहे तो म्हणजे कांदा लसूण मसाला. आणि छान फोडणी परतून झाली की त्यात टाकूयात अर्धा ग्लास पाणी. आता या फोडणीच्या पाण्यात आपण टाकणार आहोत गूळ आणि भिजवलेली चिंच. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि या पाण्यातच आपल्याला आता गूळ आणि छान चिंच मस्त उकळू द्यायची आहे. चिंच गुळाचं फोडणीचं पाणी उकळत आहे तर आपण आता हे वरण छान घोटून घ्यायचं आहे. वरण छान मस्त चिकट घोटून घेतलेलं आहे. आपण फोडणी करत असताना तेल जरा तापून गेलं होतं तर त्या गडबडीत आपली हळद टाकायची राहिली आहे, तर आपण हळद टाकून देऊया. पाणी उकळून गेलेलं आहे. आता यात आपल्याला जे घोटून घेतलेलं वरण आहे ते टाकून द्यायचं आहे. वरण आता छान उकळत आहे, तर आता आपण यात टाकून देऊया कोथिंबीर आणि आपलं चटपटीत असं वरण आता छान तयार झालेलं आहे. आता याला दोन उकळी करून घेऊया. वरण आता मस्त उकळून गेलेलं आहे, अतिशय छान. आणि आज मी वरणासोबत केलेल्या आहेत बट्ट्या. चला तर मग आता वरण आपण सर्व करून देऊया. गरमागरम गोड आंबट वरणाची वाटी आणि मी बट्टीचा चुरमा करून घेतला आहे आणि चटपटीत असं गोड आंबट वरण बट्टीवर, आहा, अतिशय सुंदर अप्रतिम बेत आहे. थोडंसं भातावर आणि बट्टीवर थोडंसं गूळ ठेवलेलं आहे. गूळ बट्टी खूप छान लागते खायला आणि बट्टीचे पण मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केले आहे, तुम्ही चॅनलला पाहू शकतात. वेगवेगळ्या प्रकारच्या बट्टींचे व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर केलेले आहे, तर तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला कसं वाटतं आहे मला कमेंट करून नक्की कळवा. तर आजच्या गोड आंबट वरणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवायचं. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असेल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.